तुम्ही इथं बूम लावा. तुमची बूमवर आहे.
मी शिवसिंह सिसोदिया, भारतीय जनता पार्टीचा जवळजवळ मी 40 वर्षापासूनचा कार्यकर्ता आहे. प्रत्येक वेळेस पक्षानं जो आदेश देईल, ज्याप्रमाणे पक्ष आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही वागत गेलेलो आहे. वेळोवेळी माझ्यावर अन्याय झाला तरीही मी 3 वेळेस उमेदवारी मागे घेतली. पण ह्या वेळेस मी विचार करतोय की कुणासाठी उमेदवारी मागे घ्यायची. जर प्रत्येक वेळी जर आयात उमेदवार येत असेल आणि स्थानिकच्या लोकाला, जुन्या निष्ठावंत लोकांना जर न्याय मिळत नसेल, त्यांच्या न्याय हक्कासाठी मी प्रभाग 8 ब मधून, जो की भारतीय जनता पार्टीमध्ये असताना काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसमध्ये जात असताना भारतीय जनता पक्षाचा ध्वज पायदळी तुडवून जो पक्ष प्रवेश करतो आणि त्याला जर काहीतरी आर्थिक व्यवहार करून जर पार्टी पक्षामध्ये घेत असेल आणि पक्षात घेऊन जर त्याला तिकीट देत असेल तर त्या उमेदवाराच्या विरोधात माझी उमेदवारी पक्की आहे आणि मी निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून जनतेच्या समोर जाणार आहे. निष्ठावंत कार्यकर्ता आणि डुप्लिकेट कार्यकर्ता ती जनता ओळखेल आणि मला भरभरून मतदान करेल, मी जिंकल. ह्या आशेवर मी भारतीय जनता पार्टीतर्फे आमचं एक स्वतंत्र पॅनल तयार केलेलं आहे अपक्षांचं. त्या पॅनल मार्फत आम्ही प्रभाग 8 ब मधून निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. जर भारतीय जनता पार्टी निष्ठावंत कार्यकर्ते जर आघाडी झाली, नमो आघाडी ह्या नावाने आघाडी निर्माण करून आम्ही भारतीय जनता पार्टी निष्ठावंत गट म्हणून आम्ही महानगरपालिकेला
कोण डावललं पण.